नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मुलांनो, तुम्हाला आठवतंय का 2019 साली आपल्या देशामध्ये कोरोना हा आजार आला होता. त्या कोरोनाने सगळ्या जगाला त्रस्त केलं होतं, भारताला. आणि मग पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे त्या कोरोनामुळे हल्ला कल्लोळ माजला होता, हल्ला कल्लोळ. त्यामुळे शाळांना सुट्टी दिली होती, सगळे रस्ते बंद केले होते आणि मुलांना कुठे बाहेर जायचं नाही, कुणीच म्हणजे मोठ्यांनी देखील बाहेर जायचं नाही, सगळ्यांनी घरातच बसून राहायचं, हा नियम सरकारने काढला होता. मग माझ्या बाळांना घरात बसून अगदी कंटाळा आला होता आणि तेव्हा या आजीने उपक्रम काढला होता की तुम्हा सगळ्या मुलांना रोज एक गोष्ट सांगायची. मुलांनो, त्या काळामध्ये जवळजवळ 3 ते 4 महिने मी रोज गोष्ट सांगत होते. आणि जेव्हा तुमची ऑनलाईन शाळा सुरू झाली आणि पुन्हा तुम्ही खरोखर पण शाळेत जायला लागले, तेव्हा मात्र मी दर शनिवारी गोष्ट सांगायचा उपक्रम केला. का तर रोज गोष्ट ऐकून अभ्यास कोण करणार, म्हणून मी असं म्हटलं की 3 महिने 4 महिने मुलं घरात बसून आहेत, मग रोज गोष्ट सांगायची. पण शाळा सुरू झाल्यावर ऑनलाईन शाळा आणि शाळेत स्वतः जाऊन जरी तुम्ही जायला लागले, तेव्हा मी शनिवार रविवार गोष्ट, शनिवारी गोष्ट सांगायला लागले. शनिवारी गोष्ट रात्री ऐकायची आणि रविवारी सकाळी लवकर उशिरा उठलं तरी चालेल. म्हणून मी तुमचा हा उपक्रम चालू ठेवला आहे. तुम्ही छान छान गोष्टी ऐकताना तुम्हाला आवडतात की नाही गोष्टी? मग साधं तुम्ही एक लाईक करत नाही आजीला? आजी तुमच्यासाठी एवढं छान सांगते की नाही गोष्ट वेळात वेळ काढून, मग तुम्ही नुसतं एक लाईक करू शकत नाही का? मग मुलांनो, आता सगळ्यांनी लाईक करायची बरं का गोष्टीला. मुलांनो, आज आपल्या गोष्टीचं नाव आहे होलिका दहन. मुलांनो, फाल्गुन महिन्यामध्ये दरवर्षी फाल्गुन महिन्यामध्ये पौर्णिमेला आपण होलिका दहन करतो, गोवऱ्या रचतो. होलिका म्हणजे एक अग्नीच तयार करतो की नाही आपण, मग अग्नीची आपण पूजा करतो. पण ती होलिका का साजरी करतो आपण? मुलांनो, हिरण्यकशिपू नावाचा एक राक्षस होता बरं का, आणि त्याला की नाही सगळं जग जिंकायचं होतं. म्हणून त्याने ब्रह्मदेवाची कठोर प्रार्थना केली आणि कठोर प्रार्थना केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. हे हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवांना वर मागितला की मी सगळ्या राज्यात सगळ्या जगाचा मी अधिपती होईल आणि मला कशातच मरण नको. का मरण नको माहिती आहे का? तो म्हटला, कारण त्याचा भाऊ हिरण्यक होता की नाही, त्याने पृथ्वीला पकडलं आणि पाताळामध्ये त्यांनी तिला लपून ठेवलं. मग सगळ्या देवांनी की नाही हिरण्यक्षला मारून पृथ्वीला परत आणलं. मग आपल्या भावाला मारलं, त्याचा बदला घेण्यासाठी हिरण्यकश्यपूने वर मागितला ब्रह्मदेवाला की मला कशातच मरण नको. ब्रह्मदेव म्हटले, मरण हे कुणालाच चुकलं नाही आहे हिरण्यकश्यपू, त्यामुळे तो वर तर मी देऊ शकत नाही, कारण मरण तर हे सगळ्यांनाच आहे, तो वर मी कुणालाच देऊ शकत नाही. कधी ना कधी प्रत्येक माणूस हा मरणारच, मग तो देव असो, मानव असो, दानव असो. तर मग हिरण्यकश्यप म्हणतो, बरं मग मला असं मरण द्या की मला प्राण्यापासून मरण नको, मनुष्यापासून मरण नको, मला रात्री मरण नको, मला सकाळी मरण नको आणि मला असं कुठं जमिनीवर मरण नको, असं त्यांनी सांगितलं. मग ब्रह्मदेव तथास्तु म्हटले बरं का. मग काय झालं, हिरण्यकश्यपूची बायकोला त्या त्यावेळेला ती तिच्या पोटात बाळ होतं बरं का. मग ते ते जन्म झाला, त्या त्या बाळाला जन्म दिला तिने आणि त्या बाळाचं नाव प्रल्हाद होतं बरं का. तो प्रल्हाद की नाही नेहमी नारायण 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 म्हणत विष्णूची भक्ती करायचा. हिरण्यकश्यपूला खूप राग यायचा. त्याने सगळ्या राज्यामध्ये प्रचार केला की देवाचं कुणी नाव घ्यायचं नाही, फक्त माझं नाव घ्यायचं, मीच तुमचा राजा आणि मीच तुमचा देव. म्हणून त्याने प्रल्हादाला पण, प्रल्हाद जसं जसा मोठा व्हायला लागला की नाही, तसं प्रल्हादाला पण सांगितलं की तू फक्त माझं नाव घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं नाही. पण प्रल्हादाला ते काही कळतच नव्हतं, तर फक्त नारायण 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 म्हणायचा. पण तो लहान होता, त्यामुळे आई त्याची म्हटली की अहो तो लहान आहे, त्याला काही बोलू नका, त्याला काही कळत नाही, तो मोठा झाल्यावर त्याला समजून सांगा. मग तो जसं जसं मोठा व्हायला लागला ना, तसं तसं तो जास्तच विष्णूची भक्ती करायला लागला. मग हिरण्यकश्यपाला राग आला, तर तो बायकोला म्हटला की जर का त्याने माझं नाव घेतलं आणि देवाचं नाव नाही घेतलं तर ठीक आहे, पण त्याने देवाचं नाव घेतलं तर मी त्याला मारून टाकेल. तर ती म्हटली की बरं बरं. परंतु तो मोठा झाल्यानंतर तो सतत नारायण नारायण म्हणू लागला. मग हिरण्यकश्यपने त्याला ना शिपायांना सांगितलं, ह्याला पकडा आणि ह्याला द्या दरीवरनं ढकलून. मग शिपायांनी त्याला पकडलं आणि दरीवरनं ढकलून दिलं. पण जो जो देव देव तारी त्याला कोण मारी मुलांना. विष्णूने त्याला अलगद झेललं दरीमधनं आणि पुन्हा तो घरी आला. मग हिरण्यकश्यपाला खूप राग आला, तर म्हटला द्या ह्याला उकळत्या तेलाच्या कढईत ढकलून बरं का. मग शिपायांनी त्याला उचललं आणि तेलामध्ये टाकणार, उकळत्या तेलामध्ये, खळखळ उकळत्या तेलामध्ये टाकणार, तर त्या तेलाचं अपार थंड पाणी झालं आणि हे त्या प्रल्हादाला काहीच झालं नाही. मग मुलांनो त्याला विष खायला दिलं, पण तरीही विष्णूच्या कृपेने त्याला काहीही झालं नाही. मग आता काय करायचं, कितीतरी प्रयत्न केले त्याला मारायचे, परंतु प्रल्हादाला सतत वाचवलं विष्णूने. मग एक दिवस काय झालं, होलिका नावाची हिरण्यकश्यपीची बहीण होती, ती आली बरं का. तेव्हा हिरण्यकश्यप असा बसला होता विचारात. ती आली म्हटली, दादा काय झालं? असं मी तुला प्रथमच इतक्या विचारात मी पाहिलेलं आहे, काय मदत हवी का तुला? मग हिरण्यकश्यपूला कळलं की आपली होलिका आहे ना, तिला ब्रह्मदेवाने वर दिलेला आहे की तुला अग्नीपासनं धोका नाही. मग त्या होलिकेला सांगितलं, अगं मला ना त्या प्रल्हादाला मारायचं आहे, परंतु तो मरतच नाही. तर ती म्हणती, हो का, मी करते की तुला मदत. त्या तुझ्या शिपायांना सांग, सगळीकडनं सगळ्या गोवऱ्या रचून, लाकडं रचून अशी एक चिता तयार करा. मग मी त्या चितेवर बसते प्रल्हादाला मांडीवर घेऊन. मग तो म्हणतो बरं, त्याला खूप आनंद होतो. मग ती होलिका की नाही, सगळे ते सैनिक चिता रचतात आणि होलिका त्याच्यावर अगदी बसती रुबाबात, प्रल्हादाला मांडीवर घेऊन अशी आवळून बसती बरं का. मग जशी चिता अग्नी दिली तसं धाड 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 चिता पेटायला लागली. अग्नी एकदम हे झाला, उड्या मारायला लागला अग्नी, धाड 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 धाड. पण त्या अग्नीमध्ये प्रल्हादाला काही झालं नाही, पण होलिकेला मात्र खूप चटके बसून ती मारायला लागली. मग ती म्हटली, ब्रह्मदेवाने दिलेला वर खोटा आहे, खोटा आहे, मला चटके बसतात, ब्रह्मदेवाला विचारायला पाहिजे. मग ब्रह्मदेवाला विचारतात ना, तर तो अग्नी शांतच होत नाही, तिला बाहेरही येता येत नाही आणि बाकीचे लोक तिला वाचवूच शकत नाही. मग ब्रह्मदेवाला जाब विचारल्या, ब्रह्मदेव म्हटले, मी तिला वर दिला होता एक स्त्री म्हणून, पण तिला त्याचा दुरुपयोग करू नको म्हणून सांगितलं होतं आणि तिने त्याचा दुरुपयोग केला. दुरुपयोग म्हणजे वाईट कल्पना तिची होती. चांगल्या कल्पनेसाठीच मी तिला वर दिला होता की तुझं रक्षण करायला अग्नी येईल, पण तिने वाईट विचार केला की वाईट केल्यानं कधीच कोणाचं चांगलं होत नाही. तिने चांगला विचार केला असता तर त्याचा उपयोग झाला असता, पण तिने वाईट विचार केला. वाईट विचार अग्नीमध्ये जळून जातात आणि तिच्या मनामध्ये वाईट विचार होता म्हणूनही ती जळून गेली. त्याला मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे वाईट विचार अग्नीमध्ये जळून जातात. त्या दिवसापासून आपण होलिका दहन करतो, होळीची पूजा करतो. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य का अर्पण केलं तर तिने होलिकेसारखी वाईट विचारांची स्त्री नाश करून टाकली. आणि प्रल्हाद अलगद, प्रल्हाद किती जाळलं तरी प्रल्हाद नारायण नारायण, त्या नारायणाने प्रल्हादाला अलगद वर उचललं, कारण तो चांगल्या विचाराचा होता, म्हणून अग्नीने त्याला स्पर्शही केला नाही. अग्नी आपल्याला किती उपयोगी पडती. आपण स्वयंपाक करतो, होम हवन करतो, तेव्हा अग्नी आपल्याला काय करते का? आपण त्याच्यामध्ये वाईट विचार टाकून देतो. चांगल्या विचारांना चांगले आशीर्वाद मिळतात मुलांनो, आणि वाईट विचारांना अग्नी जाळून टाकतो. म्हणून त्या दिवशी आपण अग्नीमध्ये होलिका पेटवली की त्याच्यामध्ये आपले वाईट विचार टाकून द्यायचे आणि होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून नमस्कार करायचा. म्हणजे होलिका माता प्रसन्न होते, अग्निदेवता प्रसन्न होते. आवडली का गोष्ट?
गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.